लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चेकपोस्टवर नाकाबंदी करून कर्तव्य बजावीत असलेल्या police कर्मचाऱ्याला भरधाव कारने चिरडल्याची घटना आरमोरीजवळ रविवारी रात्री 1:30 वाजताच्या सुमारास घडली. यात police नाईक केवळराम हिरामन येल्लोरे हे जागीच ठार झाले. या प्रकरणी gadchiroli येथील मोरेश्वर हेडाऊ या कार चालकाला armori पोलिसांनी अटक केली आहे. लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आहे. रात्री दरम्यान पैसा व दारूची वाहनांद्वारे वाहतूक होण्याची शक्यता असते. त्यामुळे armori police स्टेशनच्या वतीने gadchiroli मार्गावर नाकाबंदी केली जात आहे. रविवारी रात्री केवळराम येलोरे यांच्यासह 5 ते 6 police व होमगार्ड नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करीत होते. नागपूरवरून गडचिरोलीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या MH 33 0888 या क्रमांकाच्या कारला पोलिसांनी हात दाखवून थांबवण्याचा इशारा केला. मात्र कार चालकाने कुठलाही प्रतिसाद दिला नाही. उलट ट्रकची तपासणी करीत असलेल्या केवळराम येलोरे याला जबर धडक दिली. कारची धडक एवढी जबर होती की येल्लोरे हे जवळपास 20 फूट वर फेकले गेले व जागीच त्यांचा मृत्यू झाला. कारचालक मोरेश्वर हेडाऊ याचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार रस्त्याच्या खाली उतरली. पोलिसांनी कार चालकाला अटक केली आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा police अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर police अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय police अधिकारी विशाल ढुमे यांनी घटनास्थळी धाव घेतली. येलोरे यांच्या पार्थिवावर त्यांचे स्वगाव असलेल्या armori तालुक्यातील गणेशपूर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विशेष म्हणजे 2 वर्षांपूर्वी जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळी देखील नाकाबंदी करत असताना armori नगरपंचायतीचे कर्मचारी भाऊराव तोरणकर हे ठार झाले होते. ऋषी सहारे, JAY VIDARBHA NEWS, armori.